काय का बायको तर नाही का?
लटके झटके ऐ ठुमके ठुमके, लटके झटके ठुमके ठुमके, हिरवी मिरची लाई हूँ मैं कोल्हापुर से, मैं कोल्हापुर से आई हूँ.
काय बायको आई, एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक. काय करू राहिली हो तू?
दिसते का काय करून राहिली पा बरं.
अहो मी फुटका नाही, ते दिसू राहिलं मले. पण हे काय तू भांडणं लावू राहिली?
भांडणं लावून राहिली?
मग त्या पत्र कोणाला लिहिलं? त्या पत्र कोणाला लिहिलं पत्र?
कोणाला लिहिलं पत्र? अरे मी ना काय पत्र गित्र लिहिलं कोणाले? पत्र लिहिलं म्हणतात. आता पत्र लिहायचा जमाना आहे का? लोक स्क्रीन टच मोबाईल वापरतात एवढे मोठे मोठे, लगेच म्हणतात पत्र कोणाला लिहिलं पत्र. पण काय नाही लिहिलं तिनं पत्र? कोणाला लिहिलं पत्र?
अहो, पत्र लिहिलं नाही तर म्हणत हा?
ऐ हो,
त्या पत्र लिहिलं कोणाला दिलं?
पत्र नाही लिहिलं ना. हा पत्र लिहून दिलं बुवा असं म्हणा ना. पत्र लिहिलं, पत्र लिहिलं. तुम्ही घरात असल्यावर कोणाला पत्र लिहून मग मी?
त्या तू तू कोणा कोणाला लिहून दिलं त्या पत्र? कोणाला लिहून दिलं?
अव पत्र मी ना माहित आहे का? तुम्ही बस आता खरी तुम्हाला सांगतो ना मी. अहो माहित आहे का काय झालं? ते मागच्या गल्लीतली आहेत नी, ते माझी नवीन मैत्रीण झाली. मग ते राहायला नाही आले का आता सहा महिन्या पहिले होती सहा आपल्या कॉलनीत नी.
हा तर मग
ते नवीन वाले राहायला आले का नाही ते ताई, ते का नाही माझी मैत्रीण झाली. मस्त आम्ही दोन चार वेळा बोललो गेलो. ते माझा स्वभाव लय आवडला, लय चांगलं वाटलं लगे. मग आमची दोघीची मैत्री झाली. म्हणे मला पत्र लिहून पाहिजे म्हणे रोशनी. म्हटलं कोण आले? म्हणे माझ्या नवऱ्यासाठी. मग मला म्हणे माझ्या नवऱ्याला पत्र लिहायचं आहे म्हणे, मला पत्र लिहून दे.
मग हा पत्राचा जमाना तरी आहे का? हा.
अहो मी ना तिले असंच म्हटलं होतं की आता स्क्रीन टच मोबाईल आहेत, लोक स्क्रीन टच मोबाईल वापरतात एवढं मस्त. म्हटलं फोनावरून म्हटलं पत्र लिहिल्यापेक्षा एक काम कर म्हटलं, ते नवऱ्याला म्हटलं व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉलवरून बोल म्हटलं.
हं.
पत्र काय लिहू तर पत्राची काय गरज आहे? आता का पत्राचा जमाना आहे म्हटलं, गेला तो काळ पत्राचा.
अहो पत्र तिनं लिहायला पाहिजे तिच्या नवऱ्यासाठी का त्या लिहून द्यायला पाहिजे? तुया काहून पत्र लिहून दिलं?
अहो तिच्या नवऱ्याला तेच पत्र लिहून राहिली होती, पण ते काय म्हणे मले, म्या काय म्हटलं तिले की तुझा नवरा आहे म्हटलं बाई, तू तुझ्या नवऱ्याला पत्र लिहू नको लिहू, मला काय करू लागते, मी काय लिहू त्या नवऱ्याला पत्र लिहून मी काय म्हणू काय बोलू? तर ते मला काय म्हणे, म्हणे मी इंग्लिश शाळेत शिकेल हा म्हणे, मी हा म्हणे इंग्लिश शाळेत शिकेल, तर मला पुरं इंग्लिशमधलंच येते म्हणे, मराठीचं वाचता येत नाही लिहिता येत नाही म्हणे, काही नाही काही नाही म्हणे. मग म्हणून तिने मला म्हटलं की मले मराठीत पत्र लिहून दे. मग मी तिला म्हटलंय पण ऐका तर खरी काऊन चिडून राहिली?
काय ऐका म्हणत
मी पहिलेच म्हटलं तिले की म्हटलं पत्र लिहिल्यापेक्षा व्हिडिओ कॉलवर बोल. म्हणे नाही म्हणे, मला पण म्हणे जुन्या काळातल्या बाया कशी म्हणे आर्मीत नवरा असला की म्हणे त्याला पत्र लिहत जात आणि लगे हे करत जात, लगे नवऱ्याले पत्र पाठवत जात. तसं म्हणे मले पण पत्र पाठवा तार पाठवायचं आहे म्हणे. पण माया म्हणे मी इंग्लिश शाळेत होती म्हणे शिकायले, तर इंग्लिशच लिहिता येते, मराठीतलं काही वाचता लिहिता येत म्हणे. म्हणून म्हणे मले तू लिहून दे. मग मी म्हटलं ठीक आहे, मी तर जिल्हा परिषद शाळेत होतीच म्हटलं, आपल्याला तर मग मराठी सगळं येते का नाही, वाचता लिहिता येते का नाही.
अव, असं लिहित असतात का मग पत्र?
अयो, असं म्हणजे कसं, जसं सांगितलं तिनं मला तसंच लिहिलं ना मी ना.
अव तू अव त्यानं किती ठोकलं त्याच्या बायकोले.
ठोकलं
हिरवं पिवळं होईल त्याच्या बायकोला ठोकलं ना त्यानं.
हिरवा पिवळं. अहो तो माणूस तर तिकडे आहे ना व ड्युटीवर.
तिकडे हाय, पत्र पाहताच पटकनच निघून आला.
हा काय सांगता?
काय सांगता म्हणजे काय हास्याची गोष्ट आहे का? तो किती
अहो तुम्हाला तर अभिमान वाटायला पाहिजे की तिच्या नवऱ्याले किती महिन्यापासून सुट्टी नाही भेटत जा इकडे याले. तुमच्या बायकोनं पत्र लिहिल्या लिहिल्यास तर लगेच सुट्टी भेटली आणि पटकन इकडे येणं झालं पाहिजे. तुम्हाला किती गर्व वाटायला पाहिजे. हम्म बोलून राहिले म्हणे.
मले गर्व वाटायला पाहिजे का? पागल हास का तू? त्यांना किती ठोकलं ते पत्र वाचून. असं लिहित असतात का पत्र?
असं लिहित असतात का? म्हणजे मी काय लिहिलं पत्र? जे तिनं सांगितलं तेच मी लिहिलं माय.
किती ठोकलं त्याच्या बायकोले, निघा हिरवं पिवळं होईलो, पाठीवर पोटावर पायावर वय काढायचे पट्ट्याचे, याने एवढं मारलं. मग तिनं तरी सांगितलं की हे पत्र म्हणे म्या नाही लिहिलं, त्या रोशनीनं लिहून दिलं.
पण मी आता पत्र चांगलं लिहिलं, बरोबर लिहिलं, मराठी भाषेत लिहिलं. मराठी तर नाही, मी तर आपल्या आपल्याच भाषेत लिहिलं पत्र.
मग असं लिहित असतात का?
असं कसं लिहितात? मी तर चांगलंच लिहिलं ना.
असं कसं? हे पाय बरं, हे वाच बरं, हे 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 पत्र पाय, हे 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 असं पत्र लिहित असतात का? हे
तुमच्याजवळ पाठवून दिलं
पाठवून दिलं. तो आपल्याच घरी येऊन आला होता पत्र घेऊन. हे मधातच मी त्याला दिसलो तर त्यानं मला हात जोडलाय की धन्य आहेस रे म्हणे बापा तू, काय म्हणे बाबा तुझी बायको शाळा शिकेल आहे म्हणे, किती हुशार आहे तुझी बायको, किती खरा खोट्या सुरू आला त्यानं मला.
म्हणून तर मी लिहिलं लिहिलं काय हो पत्र आहे तसं मी ना जे जे सांगितलं तेच तेच तर लिहिलं.
मग हे तेच ते वाचून दाखवतो ना तुले.
वाचा मग.
माले प्रिय नवरोबा, तुम्हाले मला प्रणाम तुमच्या पायात. तुम्ही अजूनही एक चिठ्ठी लिहिली नाही माझ्या मैत्रीणले. मैत्रिणीला चिठ्ठी लिहायला लावली का त्याले? नोकरी लागली आपल्या गाईले, पिल्लू दिलं आबाजीनं.
有人。
कधीपासून गाईले नोकरी लागायला लागली आणि त्याचा आबा पिल्लू देते का? पिल्लू दिलं आबाजीनं. हा दारूचं व्यसन लावलं मीनं. तुम्हाला लय चिठ्ठ्या ला लिहिल्या, कुत्र्याचं पिल्लू.
लांडग्यानं खाल्लं दोन हप्त्याचं राशन, येता येता घेऊन ये जा एक सुंदर बाई. म्हणजे तिकडून सुंदर बाई येणार ना हा? झाली माझी मैत्रीण आणि या वेळेस टीव्हीवर गाणे म्हणणार आपली बकरी. गाणे गाणे म्हणायला लावते बकरीने. विकल्या गेली तुमची माय.
有人，
त्याची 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 माय विकायला लावते का? त्याची माय विकायला लावते का? हा, लय याद करत आहे तुम्हाला एक शेजारी माझ्या संग लय भांडते. आता काय अर्थ समजावा या चिठ्ठीचा, काय अर्थ, काय काय लिहिलं काय ते आहे
अहो हे चिठ्ठी मी ना बरोबर लिहिली. पा पा सगळं काही बरोबर लिहिलं, ठैक ठैक मराठी अक्षरात लिहिलं.
असं मग हे
हे चिठ्ठी मी ना बरोबर लिहिली. यातलं का नाही काही कॉमा आणि लगे हे आहे की नाही मागं पुढे झालं ते थोडस कसं उलचक पुलचक पूर्णविराम कॉमा असे मागचं पुढे पुढचं मागं.
मग आहेच कुठे त्याच्यात पूर्ण विरामन कॉमा म्हणतात काय नाही त्याच्यात? पूर्ण विरामन कॉमाच नाही ना का खाऊन घेतले तुया ते? हा, शाळेत काय का फक्त खिचडी खायलाच जात जास का? शाळेत खिचडीच खायला जात जास का शाळेत?
आ खिचडीच नाही, सुकडी भेटे आणि दूधही भेटे. पहिले खिचडीच याद आहे ते जसं काही तुम्हाला खिचडीच याद आहे का? दूधही भेटे, खिचडी भेटे, सुकडी भेटे.
अहो, हे म्हणून ते पूर्ण पूर्ण विरामन कॉमा म्हणून खाऊन घेतला आहे का नाही?
आता कुठे कुठे कमी जास्त झाला पण पत्र मी ना ठैक ठैक अक्षरात लिहिलं, बरोबर लिहिलं ते पत्र.
मग त्यानं ठैक ठैकच झोडलं बायकोले, असं झोडलं की आता ते पत्रच तिला ध्यानात राहील.
म्हणजे काही काम आहे हा, मदत करा तर करा कोणाले, लगे त्यात आपणच बोलणे खावा. मी ना म्हटलं होतं मी लिहून देतो म्हणून. ते बाई समज दादा ठीक म्हणे मला मराठीत येत नाही येत नाही येत नाही. म्हटलं मला मराठी येते, मग लिहून दिलं. आणि तुम्ही मार चिडून राहिले. हे काय झालं, हे पत्र बरोबर तर लिहिलं मी ना. पहा बरं, प्रिय नवरोबा तुम्हाले, तुम्हाला नाही तिले, तिले म्हटलं तिच्या नवऱ्यानं काय आहे तर ते जाऊ दे तिकडे, हम्म लिहून द्यावा तर द्या. मला प्रणाम तुमच्या पायात, असं तिनं तिच्या नवऱ्याला म्हटलं. मी लिहिलं. तुम्ही अजून एकही चिठ्ठी लिहिली नाही. माझ्या मैत्रिणीला नोकरी लागली. आपल्या गाईले पिल्ल आपल्या गाईनं पिल्लू दिलं. आबाजीनं दारूचं व्यसन लावलं. आणि मीनं तुम्हाला लय चिठ्ठ्या लिवल्या. कुत्र्याचं पिल्लू लांडग्यानं खाल्लं. दोन हप्त्याचं राशन येता येता घेऊन ये जा. एक सुंदर बाई माली झाली माली मैत्रीण. आणि या वेळेस टीव्हीवर गाणे म्हणणार माली मैत्रीण ते.
विकल्या गेली आपली बकरी. आपली बकरी विकल्या गेली म्हटलं मी ना, माय नाही म्हटलं.
有人。
लई याद करत जाय तुमची माय. आणि एक शेजारी माय संग रोज भांडते. घ्या एक पत्र.
अहो पण मग त्याच्यात पूर्ण विराम असते ना, हे पाय ना तुला कसं लिहिलं.
सगळंच दिलं आहे मी ना. थोडस कमी झालं कुठे कुठे, कुठे कुठे जास्त झालं. समजून घेता नाही येत का तेवढं?
No, no, no.